भाजपाला मोठा धक्का. संभाजीनगरमध्ये भाजपला खिंडार. विधानसभेआधी उद्धव ठाकरे यांचा संभाजीनगरमध्ये भाजपाला मोठा धक्का. आज उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यात भाजपाच्या अनेक माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा उद्धव सेनेत प्रवेश झाला आहे. या प्रवेशामुळे मंत्री अतुल सावे यांना मोठा धक्का मानला जात आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या अडचणी वाढणार आहेत. यामुळे संजय शिरसाठ यांचीही अडचण वाढणार असल्याचे बोलले जात आहे. नगरसेवकांमध्ये उपमहापौर, स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या नगरसेवकांचा समावेश. यातील एका नगरसेवकांना गत निवडणुकीमध्ये विधानसभाही लढवलेली होती. 6 ते 8 माजी नगरसेवक, 1 जिल्हा परिषद सदस्य, 2 पंचायत समिती, 1 तालुका अध्यक्ष, 1 युवा मोर्चा अध्यक्ष आणि 5 मंडळ अध्यक्ष शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे.
सर्व प्रवेश केलेल्यांचे मनापासून स्वागत. बाकीच्या सर्व प्रवेशकर्त्यांना विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठाच्या खाली यावं. या प्रवेश सोहळ्यानंतर लगेचच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रवेश झाले त्यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली यावं. आता उद्धवजी ठाकरे साहेब बोलणार आहेत. राजू शिंदे साहेबांनी आता उद्धव साहेबांचं स्वागत केलं आहे. सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेत स्वागत.
अमुचे रक्त तळपतो तप्त हिंद.
कृपया सर्व पदाधिकाऱ्याला विनंती आपण
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.